नवजात बालकांमध्ये कावीळ. नवजात बाळांमध्ये कावीळ हा एक सामान्य आजार आहे. हा आजार सहसा बाळाच्या जन्मानंतर काही दिवसांनी किंवा काही आठवड्यांनी दिसून येतो. सहसा कावीळ हा जरी चिंतेचा आजार नसला तरी आपल्या बाळाला त्याच्या उपचाराची गरज आहे की नाही हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. नवजात बाळांमध्ये दिसून येणारे कावीळचे लक्षण. कावीळ म्हणजे त्वचा आणि डोळ्यांचा रंग पिवळा पडणे. हा आजार रक्तात जास्त बिलिरुबिन असण्याच्या परिणामी उद्भवतो. बिलिरुबिन हा एक पिवळा पदार्थ आहे जो लाल रक्तपेशींच्या विघटनामुळे तयार होतो, ज्यामुळे बाळाच्या त्वचेचा रंग पिवळा पडतो. नवजात बाळांमध्ये जन्माच्या वेळी कावीळ होण्याची कारणे. वेळेअगोदर जन्म. 37 आठवड्यांपूर्वी जन्माला आलेल्या बाळाचे यकृत पूर्णपणे कार्य करण्यास तयार नसते आणि त्यामुळे बिलिरुबिनचा पिवळा रंग योग्य पद्धतीने साफ होत नाही. विभिन्न रक्तगट. जर आईचा आणि बाळाचा रक्तगट वेगळा असेल तर आईचे शरीर बाळाच्या रक्ताला हानी पोहोचवू शकते. यामुळे अधिक लाल रक्तपेशी तुटतात आणि पिवळसरपणा वाढतो. संसर्ग. कधीकधी बाळाला जन्माच्या वेळी किंवा लगेचच संसर्ग होतो. हा संसर्ग यकृतावर परिणाम करू शकतो. यामुळे पिवळ्या रंगाला साफ करण्याची क्षमता कमी होते. आईच्या दुधाची कमतरता. जर बाळाला जन्मानंतर लगेच आईचे पुरेसे दूध न मिळाल्यास मुलाच्या शरीरात पाण्याची कमतरता भासू लागते. पाण्याच्या कमतरतेमुळे त्वचेचा पिवळा रंग अधिक गडद होतो. लक्षात ठेवा, प्रत्येक मूल हे वेगळे असते आणि काही मुलांना कावीळ होण्याची शक्यता असते. बहुतेकदा ही समस्या आपोआप बरी होताना दिसते, पण मुलांची सुरक्षा सर्वात जास्त महत्त्वाची आहे. जर कावीळची कोणतीही लक्षणे दिसल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या.